हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 2 ऑक्टोबर, वार आहे बुधवार आणि आज आलेली आहे सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्या हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस असतो आणि या दिवशी पितरांचं तर्पण, श्राद्ध, विधी, पिंडदान यासारख्या गोष्टींना खूप महत्त्व दिलं जातं. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सर्व पितरांचं श्राद्ध पिंडदान केलं जातं आणि पितृपक्षामध्ये जर आपल्याला आपल्या पितरांचं तिथीनुसार श्राद्ध करता आलं नसेल तर या दिवशी आपल्या पितरांचं श्राद्ध हे केलं जातं. त्याचप्रमाणे ज्या पितरांची आपल्याला श्राद्ध तिथी माहिती नसते तर त्यांचं श्राद्ध सुद्धा या दिवशी केलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येत असते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. तर सर्वपित्री अमावस्या ही अतिशय महत्त्वाची असते आणि शुभ मानली जाते, कारण या अमावस्येनंतर लगेचच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि म्हणूनच या अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. तर आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अमावस्याच्या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर आज सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला आपल्याला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे 100 पिढ्यांचा आपला प्रखर पितृदोष हा नष्ट होऊन आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, शास्त्रानुसार सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी श्राद्ध आणि पिंडदान केल्यामुळे पितरांच्या आत्म्याला मोक्ष प्राप्त होतो आणि ते आपल्या वंशजांना सुख समृद्धी देत असतात. सर्व पितृ अमावस्येला दान धर्म, प्राण्यांना अन्नदान, ब्राह्मण भोजन असे काही कामं केल्यामुळे पितरांच्या आत्म्यांना मोक्ष प्राप्त होत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी अशी काही झाडं आहेत तर त्या झाडांची पूजा केल्यामुळे प्रखर पितृदोष हा दूर होतो आणि आपल्या मनातील सर्व इच्छा या पूर्ण होतात. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंपळाचं झाड हे अतिशय पवित्र मानलं जातं. पौराणिक दृष्टिकोनातनं पहिले तर भगवान विष्णू स्वतः या पिंपळ झाडामध्ये वास करतात आणि त्यामुळे कोणत्याही धार्मिक विधींमध्ये पिंपळाच्या पानांचा वापर हा केला जातो. ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा असं सांगण्यात आलेलं आहे की पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे मनुष्य अनेक प्रकारच्या दोषापासून मुक्त होतो आणि या पिंपळ वृक्षामध्ये भगवान विष्णू सोबतच आपले पित्र सुद्धा वास करत असतात आणि त्यामुळे या झाडाची पूजा केल्यामुळे प्रखर पितृदोषातून आपली मुक्तता होत असते. जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल, आपल्याला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं.
जसं की आपलं कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नाही, घरामध्ये शुभ कार्य घडत नाही, सतत पैशांच्या अडचणी येत असतात, नात्यामध्ये अंतर येतं, दुरावा येतो, घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकत नाही, आलेली संपत्ती जी आहे तर ती सुद्धा आपल्याकडे टिकत नाही आणि संपत्ती जी आहे तर ती कमी होत जाते. तर यासारख्या अनेक समस्या ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये येत असतात आणि मनामध्ये अनेक इच्छा असतात. तर या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर कष्ट, मेहनत आणि तडजोड करत असतो, पण कधी कधी कितीही प्रयत्न केले तरी सुद्धा आपल्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण होत नाही. तर हे सुद्धा एक पितृदोषाचंच लक्षण मानलं जातं आणि म्हणूनच तुम्हाला आज पितृ अमावस्येच्या दिवशी हा एक उपाय नक्की करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. तर पहा तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय जो आहे तर तो करण्याआधी आपल्या देवघरातली देवांची पूजाही आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर उपाय करण्यासाठी आपल्याला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे किंवा तुम्ही स्टीलचा तांब्या सुद्धा घेतला तरीही चालेल. तर यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी भरायचं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे आणि एक चमचाभर काळे तीळ टाकायचं आहे. थोडासा गुळाचा खडा सुद्धा टाकायचा आहे आणि सोबतच तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. आता हा दिवा तुम्ही मातीची पणती घेतली तरीही चालेल किंवा कणकेचा घेतला तरी सुद्धा चालेल. या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. तिळाचं किंवा मोहरीचं तेल नसेल तुमच्याकडे तर तुम्ही कोणतंही तेल वापरलं तरीही चालेल, पण त्या दिव्यामध्ये आपल्याला म्हणजे त्या तेलामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हा दिवा आणि हे जल घेऊन आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याखाली आपल्याला पिंपळ वृक्षाचं एक पान ठेवायचं आहे आणि त्यानंतर हे जल आहे तर ते आपल्याला या वृक्षाला अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करत असताना आपल्याला ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असं म्हणत या पिंपळ वृक्षाला तुम्हाला 7 प्रदक्षिणा मारून तुम्हाला हे जल जे आहे तर ते पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. यानंतर तुमच्या मनातील इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आपल्या पितरांची क्षमा याचना करायची आहे. तुमचं काही चुकलं असेल तर तशी माफी मागायची आहे आणि त्यांना प्रसन्न होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तिथे बसून तुम्हाला एक वेळेला पितृस्तोत्राचं पठण करायचं आहे आणि हा उपाय करून तुम्हाला घरी परत यायचा आहे. तर असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय तुम्ही आज रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्हाला एखादं काळं कुत्रं दिसलं तर काळ्या कुत्र्याला तुम्हाला चपाती किंवा भाकरी ही नक्की खाऊ घालायची आहे. तर या दिवशी आपले पूर्वज जे आहेत तर ते पृथ्वीवरून पुन्हा पितृलोकामध्ये परत जात असतात आणि म्हणून त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी अतिशय असा हा महत्त्वाचा दिवस आहे. काळा कुत्रं हे जो आहे तर तो यमाचा दूत मानला जातो आणि या दिवशी जर आपण काळ्या कुत्र्याला चपाती किंवा भाकरी खाऊ घातली तर पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या मुलाबाळांना ते भरभरून आशीर्वाद देत असतात. म्हणून तुम्हाला आजच्या दिवशी कुत्र्याला एखादी भाकरी किंवा चपाती न चुकता खाऊ घालायची आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घराच्या जवळ एखादी गाय असेल तर त्या गायीला सुद्धा तुम्ही गोड चपाती खाऊ घालायची आहे.
गोड चपाती खायला खाऊ घातल्यामुळे अनेक देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात आणि या दिवशी आपण जे पुण्य करत असतो तर त्या पुण्याचं फळ सुद्धा आपल्याला कितीतरी अधिक पटीने मिळत असतं आणि म्हणूनच गाईला सुद्धा तुम्हाला या दिवशी चपाती खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी तुम्हाला अजून एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, पिवळी मोहरी जी आहे तर ती हातामध्ये घ्यायची आहे, देवघरासमोर बसायचं आहे, देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर पिवळी मोहरी हातामध्ये घेऊन तुम्हाला कालभैरवाष्टकम म्हणायचं आहे. त्यानंतर हे अभिमंत्रित झालेले पिवळी मोहरी जी आहे तर ते संपूर्ण घरामध्ये आपल्याला टाकायचं आहे. घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये ही पिवळी मोहरी तुम्हाला टाकायची आहे. असं केल्यामुळे घरातील पितृदोष, वास्तुदोष हा दूर होतो. घरामध्ये सतत भांडणं, कलह, मतभेद होत असतील तर यासारख्या सर्व गोष्टी दूर होतात. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही आज करायचा आहे. जेव्हा तुम्ही पिवळी मोहरी टाकणार आहात तर त्याच्या आधी तुम्हाला तुमचं घर झाडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ही पिवळी मोहरी तुम्हाला टाकायची आहे. पिवळी मोहरी टाकल्यानंतर तुम्हाला रात्रभर घर झाडता येणार नाही आणि म्हणूनच संध्याकाळी तुम्ही 8-9 वाजल्यानंतर हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.